नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचा अमेजिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट वडगाव निंबाळकरचे प्रगतशील शेतकरी बनकर सर यांना आज त्यांची खोडवा आहे 86032चा या पिकासाठी देतोय. तर सर, आपली थोडीशी ओळख करून द्या, नाव सांगा.
हेमंत दासू बनकर, वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तालुका, जिल्हा पुणे. तर सर, हे ऊस तुटून किती दिवस झाले?
पुस्तकातून 2 महिने झाले.
2 महिने झाले. तर सरांचं जर आता पीक बघायचं झालं तर सरासरी एका ठोंबात 1, 2, 3, 4 फुटवे आहेत. काही ठिकाणी डाला पडलाय, खोडक्या कमी आहेत. आंतरपीक केलं आहे सरांनी हरभऱ्याचं. तर सरांचे चिरंजीव आहेत, त्यांची बी ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी निलेश हेमंत बनकर.
आणि सरांना आज किटची पूर्ण माहिती दिली. 2 आळवणी 2 फवारणी झाल्यानंतर ह्या प्लॉटची आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओ घेऊ. तर कंपनीचं प्रोडक्ट घेतलं व कंपनीला मुलाखत दिली याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, Nexus Revolution Chhatrapati Sambhajinagar या कंपनीचं अमेजिंग असे रिझल्ट असणारे बायोकिट वडगाव निंबाळकरचे प्रगतशील शेतकरी श्री निलेश बनकर यांना आपण त्यांच्या खोडव्या या ऊसासाठी दिलं होतं. तर त्यांची थोडीशी ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी निलेश हेमंत बनकर.
सर, आपण तुम्हाला ते बायोकिट दिल्यानंतर आता आपण आंतरपीक हरभरा बी केला होता, मग त्याच्यात 2 आळवणी 2 फवारणी झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकात काय काय चेंजेस दिसले?
हरभरा घेतला. हां. हां. फुटवा चांगला झालेला आहे म्हणजे.
बरं, म्हणजे पहिला फुटवा नव्हता, हां,
आणि हां, कमी होता जरा फुटवा. आणि हिरवं पण झाले बऱ्यापैकी.
हिरवं पण झालं, पानांची रुंदी वाढली.
हां.
म्हणजे पानांची पहिली रुंदी नव्हती, पानांची रुंदी वाढली, फुटवा वाढला, काळोखी बी वाढली सर.
हां, रुंदी पण वाढली. हां, कमी होते जरा. हां.
आणि हरभऱ्यासाठी काय फायदा झाला सर?
हरभरा पण चांगला फुटलेला, घाटं वगैरे चांगलं धरलेलं आहे.
आणि किती निघाले आता हे तुम्ही मळला ते हरभरा?
हा, एक एकर रान आहे मला वाटते.
हां,
एक 11 पोती झालेलं, 50 किलोचे.
बरं, म्हणजे 11 पोती हरभरा बी झाला आहे.
झालं. हां, नंतर
मग रिझल्टविषयी समाधानी आहे का सर?
हा, रिझल्ट चांगला आहे.
बरं, मग जे काय आपले व्हिडिओ बघतात तर त्यांना काय तुमचा सल्ला राहील की कंपनीचं प्रोडक्ट वापरावं गरजेचं आहे का नाही?
हां. हा वापरायला पाहिजे.
बरं,
एकदा नक्की अनुभव घ्यावा आपण.
म्हणजे वापरून एक बार अनुभव घ्या किंवा रिझल्ट चांगले आहे.
हां. रिझल्ट चांगला आहे.
माती पाणी पीक जसं बोललो होतो त्या गोष्टी काम काम होतं आहे तुमचे.
हां, होतं.
हां. म्हणजे आता आत्तापर्यंत आपल्या ऊसाला तुम्ही आपलं रासायनिक काहीच दिलं नाही?
आजची तारीख.
नाही नाही, काय फक्त हे कोंबडं दिलं हां.
कोंबड खत टाकलं आणि त्याच्यावर आपलं किट फक्त.
किट वापरले फक्त.
हां. तर कंपनीला मुलाखत दिली किंवा कंपनीचं प्रोडक्ट वापरलं याबद्दल धन्यवाद.
हां. धन्यवाद.
आज.